तुझा इसर न व्हावा, माझे माये, माझे माये, माझे माये ग. तुझी धूळ सोनियाची माझ्या माथी ग. माझे माये, माझे माये, माझे माये ग.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आईचं ऋण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढा र तू, लढा र तू, लढा र तू बळीराजा, वाट ही र तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपणच तयार करायचं. आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वात र. स्वाभिमानी लढवय्या ही, शेतकऱ्याची जात ही.
आभाळाची शपथ घेऊनी फुलवसार राग र. काळ्या आईची पुण्याई खेळती.
तू दान र.
पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आईचं ऋण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
घे मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग.
अनंत सुतार हा नेता नाही, हा हाडाचा कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता करता जनतेनं दिलेल्या प्रेमाच्या माध्यमातून तो वाढता वाढता त्याला तर लोक नेता समजायला लागले. आणि अशा प्रकारची जमिनीला पाय लावून असलेली माणसं ज्याला चांगलं काम करतात आणि ज्याला मोठी होतात त्याला बघायला बरं वाटतं. अनंत सुतार जवळजवळ 90च्या पूर्व कालखंडापासून माझ्याबरोबर त्याने काम केलेलं आहे.
आपल्या प्रभागातील फेरीवाल्यांकरिता या ठिकाणी.
बघता बघता तो नगरसेवक झाला, स्थायी समितीचा सभापती झाला. माझ्या नेतृत्वाखाली ज्या ज्या पक्षांमध्ये मी होतो त्याला एका काली अनंत सुतार जिल्ह्याचा अध्यक्ष पण होता. एकूणच भविष्यकाळच्या येणाऱ्या समाजकारणाच्या प्रवाहामध्ये, राजकारणाच्या प्रवाहामध्ये अनंत सुतारची जबाबदारी निश्चितपणे मोठी आहे. अनंत सुतार सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन भारतीय जनता पक्षाचं कार्य अतिशय मजबूतीनं जनसामान्यापर्यंत पोचवेल. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचा विकास आणि जगामध्ये सर्वांना शांती आणि निर्भयता देण्याची जी भूमिका घेतलेली आहे त्या अनुषंगानं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीससुद्धा सर्व स्तरावर राज्याला प्रगतीपथावर नेण्याचं काम करत आहेत. त्या टीममधला मी आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण पहिलं देश, नंतर पक्ष, नंतर मी, अशा स्वरूपातून पुढे वाटचाल करत आहोत. अनंत सुतार सुद्धा भविष्यकाळामध्ये समाजाच्या स्वप्नांना पूर्तता देण्यासाठी कार्यरत राहील हा विश्वास व्यक्त करतो.
आजचा वाढदिवस हा माझा एक सालाबाद प्रमाणे मी करत असतो, परंतु आजच्या वाढदिवसाला नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतल्यामुळे त्याचा आनंद द्विगुणित झालेला आहे. मी प्रत्येक वर्षी वाढदिवस विद्यार्थ्यांचा सत्कार करून करत असतो. गेली 1996पासून मी दहावीच्या विद्यार्थ्यांचा परीक्षा आणि सत्कार करतो. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, ज्येष्ठ नागरिकांना काही वस्तूंचं वाटप. यावर्षी आम्ही ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप केल्या. फेरीवाल्यांसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणाच्या मोठ्या छत्र्या वाटप केल्या. त्यांना पावसाला आणि उन्हाळ्यातसुद्धा त्या छत्रीचा वापर होईल अशा प्रकारचं. गुणवंत विद्यार्थ्यांना आम्ही टॅबसुद्धा दिले. तर अनेक गुणवंत विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन आम्ही त्यांचा जवळजवळ सत्कार, जवळजवळ 300 विद्यार्थी आहेत. 300 विद्यार्थ्यांच्या घरी मला जायचं आहे आणि ते मी जातो, दरवर्षी जातो. यावर्षी सुद्धा नाईक साहेब, पूर्ण नाईक परिवार आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आलं होतं. ऐरोली गाव सेक्टर 2, सेक्टर 3 आणि ऐरोली नाका येथील प्रचंड कार्यकर्त्यांची आज प्रजापती हॉलमध्ये रीघ होती. आता आपण बघता की सेक्टर 2मध्ये हा कार्यकर्त्यांनी आपल्या कार्यालयासमोर केलेला हा छोटा मोठा ज्येष्ठ नागरिकांचा कार्यक्रम, वाढदिवसाच्या निमित्तानं मला त्यांची दिलेली भेट आणि त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता मी आलो आहे. मी त्यांना काय देणार? वाढदिवसाच्या निमित्तानं काय द्यायचं नसतं, उलट मी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो. त्यांचा आशीर्वाद मिळाला तर मला पुढे काहीतरी करता येईल. आयुष्यभर मी माझ्या राजकीय जीवनामध्ये मी लोकांचं भलं बघितलेलं आहे. माझ्या हातून लोकांचं खरंच चांगलं होईल ते करण्याचा मी प्रयत्न करतो आणि पुढे जाऊन ते करण्याचा प्रयत्न करतो. ह्यामुळे माझ्यावर माझ्या नेत्यांचा पूर्णपणे विश्वास आहे, माझ्या पक्षाचा माझ्यावर विश्वास आहे आणि विश्वास तो माझा अटल राहण्याकरता मी हे सर्व करत असतो. माझ्याबरोबर असलेले कार्यकर्ते, महिला पुरुष कार्यकर्ते त्याच पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतात. हा माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि आज मला खूप समाधान वाटते की आजच्या वाढदिवसाचा सकाळपासून चालू असलेला कार्यक्रम, कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत आणि जनतेने दाखवलेला माझा विश्वास, मला माझा वाढदिवस सार्थक झाला असं वाटतं.
मी परमेश्वराला प्रार्थना करतो की सर्वांचं आयुष्य सुखासमाधानाचं, आनंदाचं आणि निरोगी जावं आणि सर्वांचे आशीर्वाद माझ्यासोबत राहोत, अशा प्रकारची प्रार्थना करतो. आणि माझ्या वाढदिवसाला ज्याने ज्याने शुभेच्छा दिल्या त्याने सर्वांचं मनापासून आभार मानतो.